हॅलो गाईज, नमस्ते, गुड मॉर्निंग. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा, खूप खूप. आणि तुम्ही पण मला द्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज मकर संक्रांती आहे आणि माझं काहीही तयार झालेलं नाही आहे, ना लाडू तयार झाले आहे, ना काहीच तयार नाही.
मम्मा, बॉल काढून दे.
याच्यात येतात मुलांचं टेन्शन. हे काढून देते का? आता मी काढून नाही देणार, तू टाकू नको बॉल. अब नाही डालना. आता टाकू नको बॉलवर, मी देणार नाही काढून. खालीच खेळ. इथे ठेवते.
मी करतो. अच्छा अच्छा, काढलं मम्मा.
तिथे अंधार पडते म्हणून इकडल्या साईड ठेवते मी. माझी एकही तयारी झाली नाही आहे मकर संक्रांतीची. तिळगुळ पण नाही झाले, लाडू पण नाही झाले तिळाचे. तर चला म्हटलं आता थोडंसं काहीतरी बनवावं, पूजेसाठी तर लागेलच, म्हणूनच आता थोडंसं बनवून घेते.
किती किती?
म्हणून म्हटलं चला ऑफिसच्या टायमापर्यंत करून घेते भरभर थोडंसं.
बार बार बर्थडे.
खूप काही नाही भरत, लाडू वगैरे आताच काही बांधत नाही, पूजेसाठी थोडंसं करून घेते, कारण की इतका वेळ राहत नाही मला तर. आणि मला बाहेरचे काही लाडू वगैरे आवडत नाही, म्हणून मी काही बाहेरचे बोलवतच नाही, घरीच बनवते. त्याच्यामुळे रेडीमेडच आणते मी लाडू वगैरे. डब्यात व्यवस्थित इथे ठेवता पण नाही येत मला, घसरते या डब्यावर. ठीक आहे. स्टँड नाही, स्टँड तुटला आहे, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम आहे. हे बघा तीळ, आता थोडीशी भाजते मी तीळ थोडं आणि पूजेसाठी वगैरे काढते. पूजेसाठी तर थोडंसं पाहिजे नाच पूजा करायच्या वेळेस, तर म्हणून मी म्हटलं चला तर पूजेसाठी करून घेते. हे ठेवायचंच खूप प्रॉब्लेम पडते मला, म्हणून मी ब्लॉग खूप कमीच काढत आहे इतक्यामध्ये, लवकर लवकर. बाकीचे आता बघते कोणत्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी बाकीचे बनवेल मी. आता थोडेसे बनवून घेते, थोडंसं मुलांना पण खायला होऊन जाते. मोठ्याला आरूला खूप आवडते, म्हणून आरूला वगैरे थोडंसं बनवून देते. त्याची खूप इच्छा होती की मी काल आणले नव्हते, जसे की मला वाटलं आता ज्या दिवशी मला वेळ भेटेल त्या दिवशी मी घेऊन येईल, पण तो मानतच नव्हता. किती नाही म्हटलं तरी नाही, तू किती कर, मला उद्या पाहिजे उद्या पाहिजे, म्हणून चला म्हटलं आता करून घ्यावं. हे बघा, वेळ असलं की खूप काही करावं वाटते असं मला तशी खूप आवड आहे करायची. वेळ असली की खूप काही असं तिळाचे लाडू, जसे खूप आणखी काही मुरमुऱ्याचे लाडू आणि पपडी वगैरे, शेंगदाण्याची पपडी वगैरे मला खूपच आवडते असे करायला. पण आजकाल वेळ आहे काही राहत नाही, त्याच्यामुळे मी काही करत नाही. थोडंफार करून घेते, पूजेपुरतंही होऊन जाते आणि मुलांसाठी पण होऊन जाते. मुलांचंही म्हणतो पण आपणही खातोच, आम्हीही खाऊन घेतो, असं काही नाही. चला, तुमचे झाले का सगळ्यांचे लाडू बनवून? आणि कोणाकोणाचे नाही झाले आणि कोणाचे झाले ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तीळ भाजता भाजता आता मी थोडंसं कुकर पण लावून घेते. वरण भाताचा कुकर लावून घेते थोडंसं. स्वयंपाक पण होऊन जाते आणि लाडूचं पण थोडंसं तयार होऊन जाते. चला म्हटलं आता दोन्ही कामं करून घ्यावं इकडे पटापट. आणि हेल्प म्हणून कोणाचीच राहत नाही, मुलगाही हेल्प करत नाही. मोठा आहे म्हणाले खायला होते बस, हेल्प करत नाही. ते व्यवस्थित घडी करून ठेव. हे एकटंच काम करता करता स्वयंपाकाची पण तयारी करावं लागते. माझ्या जायच्या वेळेस नको ना आरू, नको त्रास देऊ ना आरू, नको त्रास देऊ. जा तू ब्रश कर, जा लवकर, चहा बनवून देतो, नाश्ता करून घे. ऐकतच नाही बिलकुल. राहू दे ना, खेळू दे ना त्याच्या मनानं.
का अच्छा.
मग करणार नाही मग मी हे.
तिळगुळ तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
नवीन वर्ष आहे का हे?
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
मकरांची तोंड तर दाखव तुझं थोडंसं, चेहरा दाखव.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
यालाच खूप शौक आहे हे खायची ते खायची, चटुरा खायची खूप शौक आहे त्याला. खूप जास्त चटुरा पाहिजे त्याला. काही आलं सण वगैरे तर हे बनवशील ना मम्मी, हां ते बनवशील ना मम्मी, हां अरे हो बेटा बनवतो थोडं थोडं. पण कधी कधी वेळ नाही राहत, त्याच्यामुळे मी काही जास्त काही बनवत नाही, थोडंफार बनवते. वेळेनुसार घ्यावं लागते सगळं काही.
सुंदर सुंदर बोल.
आपल्याला आपलं जॉब, कामं, घरचं, मुलांचं हे सगळं बघ. ए, राहू दे ना तू. नाही, खरंच ना, मूर्खपणाच करते तू. होय.
हा घे, बॉल टाकतो, मार छक्का, छक्का मार, चल.
खरंच ना आरू, खूप त्रास देते त्याला, खूपच त्रास देते.
हा, आता माझी बारी. बॉल झाली. टाक.
खेळू दे त्याच्या मनाने. त्याच्या मनाने खेळू दे त्याला.
चल, टाक लवकर.
जा तू आंघोळ वगैरे कर बरं आरू. ए आरू.
ये बिल्ले. अबे. ये बिल्ले.
ज्यांना वेळ राहते ते खूप चांगल्या तऱ्हेने आणि खूप सारं बनवून ठेवतात. मला पण तसं खूप आवडते बनवायला, असं नाही की नाही आवडत, पण तरी मी वेळातून वेळ काढून बनवतेच थोडंफार, नाही जास्त पण थोडंफार तरी बनवतेच. थोडंफार तरी बनवतेच. ज्यांना भरपूर वेळ राहते ते खूप काही बनवतात, खूप काही. म्हणजे असं वाटते का अरे यार, मला पण थोडासा वेळ राहिला असता तर मी पण बनवलं असतं मुलांसाठी. एक नैवेद्य म्हणून मान राहते देवाला, परंतु खाणं तर माणसालाच राहते. मुलांच्या खुशीसाठी हे सगळं करावंच लागते आपल्याला. आता अखेर करतो तर आपण मेहनत तर त्यांच्याचसाठी ना. त्यांना खाऊ आपण नाही घालणार तर कोण घालणार? राहू दे, नको त्रास देऊ ना आरू त्याला. पटकन कुकर लावून घेते. आरू लागते ना, आरू नको ना आरू.
नाही लागलं. नाही लागलं. टाकल्याला, टाकल्याला लागलं, टाकल्याला.
जा. त्याला एकट्याला खेळू दे.
टाकल्याला मार.
जा, एकटा खेळ तू, दादासोबत नको खेळू तू. असा खूप त्रास देतो आरू, खूपच त्रास देतो. तुझी बेइज्जतीच करतो. खूप त्रास देतो ना तू.
नीचे से उगला आलू, 2025 चालू. नीचे से उगा आलू, 2025 चालू. 2025.
चला, झालं माझं कुकर लावून. आता बढिया मस्त लवकर पोळ्या वगैरे करून घेते, भाजी वगैरे बनवते. आज छान मस्त टमाटरची चटणी करावं असा विचार आहे, आंबट आंबट. खूप दिवस झाले टमाटरची चटणी नाही केली आणि आता टमाटर पण स्वस्त झाले, तर चला म्हटलं आता टमाटरची चटणीचं मस्त चटणी करावं आणि छान मस्त आवडते मला टमाटरची चटणी वगैरे. काल आणून ठेवले मी हे सगळं भाजीचं, परंतु मला बिलकुल खुळायला वेळ नाही राहत, सांबार वगैरे खुळायला बिलकुल वेळ नाही राहत. हे बघा, राहू दे दादा, खराब होऊन जाते आणि कोणी आहे नाही करायला, त्याच्यामुळे अजून जास्त असं वाटतं की का, पण ते आणावं तर लागतेच. वेळातून वेळ मिळाला की मग मी करून ठेवते हे सगळं. पोरं अगून अगाऊ त्रास देते, अगाऊ त्रास देते आरू वगैरे. कोणी असलं घरी एक्स्ट्रा तो असं वाटते की चला कोणाची तरी हेल्प मिळते, पण असं आपल्याला तर नाहीच मिळत म्हणा हेल्प वगैरे, म्हणून सगळं मलाच करावं लागते. तरी मी वेळातून वेळ काढून आपले ब्लॉग बनवते छोटे मोठे आणि शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवतच राहते. चला, लगभग माझी तीळ तर भाजून झालेलीच आहे. हे बघा, तीळ झालेलीच आहे माझी भाजून. आता थोडीशी पूजेची तयारी वगैरे करते आणि थोडंसं पूजेला वगैरे लावते आणि पूजेला वगैरे ठेवते आणि <laughs> माझी जायचीच वेळ होऊन जाते मग त्याच्यामुळे. चला तर गाईज, मी आता ब्लॉग इतकाच ठेवते आणि पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा. तोपर्यंत bye and thank you so so much. आणि असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि खूप सारा सपोर्ट करा. बाय.